नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची कर्जमाफी संदर्भामधील अपडेट आले आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्यातील 14,38,000 शेतकऱ्यांना, खातेदार शेतकऱ्यांना 2017-18 ते 2019-20 पर्यंतच्या शेतकऱ्यांना 5216 कोटी 75 लाख रुपयाचे वितरण त्या सहकार विभागाने वितरित केल्याची माहिती, अधिकृत माहिती शासकीय वेबसाईटवर आलेली आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ व यामध्ये किती लाख शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आला व कोणत्या कारणानं शेतकरी या योजनेमार्फत हे अपात्र राहिलेले आहे व रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाची 50,000 रुपये रक्कम हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे व या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच 33,356 कर्जदार शेतकरी यांना या अनुदानापासून, प्रोत्साहनपर अनुदान जे 50,000 रुपये रेग्युलर शेतकऱ्यांना मिळतात त्या अनुदानापासून वगळण्यात आलेलं आहे. तर ते कोणत्या कारणामुळे त्यांना आजपर्यंत पैसे मिळाले नाही व त्यांना कोणते दोन काम केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याची रक्कम येणार आहे, त्यासंबंधित सहकार विभागामार्फत अधिकृत माहिती आपण स्क्रीनवर बघू शकता. ही अधिकृत माहिती आलेली आहे. तर संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण बघूया पुढल्या काही मिनिटांमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विविध सहकारी व बँकामार्फत घेतलेले कर्जदार शेतकरी 2017-18, 2018-19, त्यानंतर 2019-20 या तीन वित्तीय वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज हेचा भरणा केलेल्या अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपयाची सानुग्रह राशी देण्याचं सरकारनं महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत हे जाहीर करण्यात आलेलं होतं 2019मध्ये. तर त्यामध्ये विविध बँकांकडून 29,02,000 कर्ज खात्याची माहिती पोर्टलवर सादर करण्यात आलेली आहे आणि त्यापैकी 4,90,000 कर्ज खाती आयकरदाते असून, म्हणजे इन्कम टॅक्स जे भरतात असे शेतकरी 4,90,000 आणि पगारदार आदी कारणामुळे अपात्र ठरली. आयकरदाते व पगारदार असल्यामुळे 4,90,000 शेतकरी रेग्युलर कर्जदार शेतकरी यांना 50,000 रुपयापासून 29,02,000 शेतकऱ्यांना वगळण्यात आलं. त्यासोबतच 4,90,000 शेतकरी हे आयकरदाते असून 8,49,000 कर्ज खाती पीक कर्जाची 3 वर्ष आर्थिक 3 वर्षापैकी केवळ म्हणजे एकच वर्ष यांची परतफेड केल्यामुळे त्यांचं सुद्धा अपात्र करण्यात आलं. 8,49,000 शेतकरी महाराष्ट्रात 34 जिल्ह्यातील शेतकरी 8,49,000 यांचं फक्त म्हणजे 3 वर्षात सतत रेग्युलर कर्ज भरत नसल्यामुळे किंवा 2017-18 ते 2019-20 पर्यंत या 3 वर्षापैकी फक्त एकदाच जर रेग्युलर कर्जाचा भरणा केला असेल तर असे शेतकऱ्यांना सुद्धा अपात्र केल्यास सहकार विभागाकडून हे पत्र आहे. तर पात्र ठरवलेल्या 55,44,000 कर्ज खात्यापैकी देण्यात आलेल्या त्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे. 55,44,000 शेतकऱ्यांना, त्यापैकी 55,16,000 शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण करण्यात आले. तर त्या आधार प्रमाणीकरण केलेल्या खात्यापैकी 14,40,000 कर्ज खात्यांसाठी तब्बल 5,222 कोटी 5 लाख रुपये हे सहकार विभागाकडून मंजूर करण्यात आलेले असून त्यापैकी आतापर्यंत 14,38,000 शेतकऱ्यांना 5,216 कोटी 75 लाख रुपये हे वितरित करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा संपूर्ण डाटा ह्या आयकर विभागाकडे हा आहे. तर त्यामुळे सहकार विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी त्या 3 वित्तीय वर्षामध्ये आधार प्रमाणीकरण केल्या अशा शेतकऱ्यांना फक्त म्हणजेच किती 14,38,000 शेतकऱ्यांना 5,216 कोटी 75 लाख रुपये प्रत्यक्ष वितरित करण्यात आले आहे, अशी माहिती अधिकृत माहिती सहकार विभागाकडून प्राप्त झालेली आहे. त्यासोबतच या योजनेत पात्र ठरलेल्या 33,356 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण न झाल्यामुळे 33,356 शेतकरी ज्यांनी आधार कार्डचे प्रमाणीकरण केले नाही, त्यामुळे अशा शेतकऱ्यांना देखील या योजनेपासून वंचित राहायला लागले. त्यांना प्रोत्साहनपरचे 50,000 रुपये अनुदान हे मिळाले नाही. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनी तात्काळ आधार प्रमाणीकरण घ्या किंवा आपल्या जवळच्या सोसायटीमध्ये जाऊन तात्काळ याची शहानिशा करून घ्या की कोणते शेतकरी हे जर आपलं जर अनुदान 50,000 रुपये सानुग्रह जर मिळालं नसेल त्याने आधार प्रमाणीकरण घ्या, अशा सूचना आणि निर्देश या सहकार विभागाने दिलेली आहे की सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्या असे आवाहन सहकार विभागाने केले आहे व संबंधित बँकांनाही खातेदारांना याबाबत कळवावे. बँक व सोसायटींना देखील यांनी सांगितले की तुमच्याकडे जे खातेदार शेतकरी आहे त्यांना देखील तुम्ही सूचना करा की तुमचं आधार प्रमाणीकरण करून घ्या, तुमचं अनुदान आलेलं आहे, ते तुमचं अनुदान 50,000 रुपये सानुग्रह राशी ते तत्काळ तुमच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 19 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सहकार विभागाच्या दिनांक 29 जुलै 2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार अंमलात आणला होता. त्यापैकी 17/8/2017 ते 18, 18, 19, 19, 20 या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही 2 वर्षात, 3 वर्षापैकी सलग 2 वर्ष जर एखाद्या शेतकऱ्यांना कर्ज जर रेग्युलर भरलं असतं, अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपयाची रक्कम हे देण्यात आले आणि या संबंधित प्रोसेसचा डाटा हे महाIT मार्फत त्यांच्या संगणकीय प्रमाणीकरणाद्वारा करण्यात येत असून पात्र अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येत आहे. तर म्हणून शेतकरी मित्रांनो, आता जे 33,034 जिल्ह्यातील 33,356 शेतकऱ्यांना ज्यांना 50,000 रुपये रेग्युलर कर्जदार शेतकरी असून त्यांना मिळालं नाही, अशा शेतकऱ्यांनी सोसायटीमध्ये जाऊन किंवा आपल्या जिथून कर्जाची उचलन रेग्युलर आपण कर्जदार आहोत बँकेत जाऊन विचारणा करा की आपला आधार प्रमाणीकरण करून घ्या आणि त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये 50,000 रुपये राशी ही वर्ग करण्यात येईल, असे निर्देश देखील सहकार विभागामार्फत देण्यात आले. आणि हे अधिकृत माहिती आहे, कुणी चुकीची कमेंट करू नका. या शासकीय वेबसाईटवर जाऊन आपण बघू शकता की हे माहिती सत्य आहे किंवा नाही आहे. हे काल रात्री 10 वाजता आलेली, 9 तारखेला 10 वाजता रात्री आलेली अपडेट आहे. मित्रांनो, ज्यांचे आधार प्रमाणीकरण त्यांनी करून घ्या, जेणेकरून 50,000 रुपयाचे अनुदान हे आपल्याला तात्काळ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.